नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Nursing YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अनेक विद्यार्थी कॉमन मेरिट लिस्ट आणि कॅटेगरी वाईज मेरिट लिस्टमध्ये सिलेक्ट झालेले आहे. काही विद्यार्थी आमच्या थ्रू सुद्धा सिलेक्ट झालेले आहे, तर त्या विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय इम्पॉर्टंट होणार आहे, तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यामध्ये तुमची प्रवेश रद्द होऊ शकतो का नाही याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, गेल्या चौदा ऑगस्टला संध्याकाळी कॉमन मेरिट लिस्ट आणि इतर कॅटेगरी वाईज मेरिट लिस्ट लागलेली आहे. आता ज्याच्या विद्यार्थ्यांना या लिस्टमध्ये नाव आलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना पर्टिक्युलर हॉस्पिटलमध्ये अठरा ऑगस्टला सकाळी आठ वाजता मेडिकल फिटनेससाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी सगळ्यात महत्त्वाच्या ज्या सूचना आहेत त्या सूचनाचे पालन करूनच हॉस्पिटलला यावे, कारण एकंदरीत जर तुम्ही त्या सूचनाचे पालन केले नाही तर शक्यतो तुमचा जे प्रवेश आहे तो रद्द होऊन जाईल. आता त्या सूचना कोणकोणत्या आहेत त्या एक एक आपण बघूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्हाला शो होत असेल selected candidate must report to their allotted respective hospital on eighteen August two thousand twenty five. जे मी तुम्हाला सांगितलंय की अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला सकाळी आठ वाजता तुम्हाला तुमच्या जे रिस्पेक्टिव्ह हॉस्पिटल आहे किंवा जे कॉलेज अलॉटेड झालेलं आहे त्या हॉस्पिटलला तुम्हाला जाणे आहे. दुसरं महत्त्वाचं आहे की candidate selected for G N M course पंचवीस सव्वीस kindly pay attention to the following point. बघा, हे महत्त्वाचे जे पॉईंट्स आहेत त्यावरती तुम्हाला ध्यान ठेवणे गरजेचे आहे. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे ब्रिंग फॉलोइंग ओरिजिनल डॉक्युमेंट. ते सगळ्यात अगोदरचं आहे सिक्स पासपोर्ट साईज फोटो. अगोदर सुद्धा सांगितलेले होते की तुमच्याकडे पासपोर्ट साईज फोटो खूप सारे असणे गरजेचे आहे. त्यानंतर आहे कॉलेज लिव्हिंग सर्टिफिकेट, जे बारावीचं टी सी आहे किंवा शाळा सोडण्याचं प्रमाणपत्र आहे ते तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. त्यानंतर महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे दहावीची मार्कशीट, त्याची बोर्ड सर्टिफिकेट, बारावीची मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट. आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांना बारावीचे बोर्ड सर्टिफिकेट नसेल तर नक्कीच येणाऱ्या ज्या सहा महिन्यामध्ये जेव्हा प्रवेश निश्चित होईल त्यामध्ये तुम्हाला ते बोर्ड सर्टिफिकेट कॉलेजला आणून देणे बंधनकारक आहे. त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो कास्ट सर्टिफिकेट, जात प्रमाणपत्र. जे विद्यार्थी कास्टचा फायदा घेत असतील त्या विद्यार्थ्यांना कास्ट सर्टिफिकेट असणे गरजेचेच आहे. त्यानंतर आहे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट. ज्या विद्यार्थ्यांकडे रिसिप्ट सुद्धा असेल त्या विद्यार्थ्यांचा सुद्धा प्रवेश निश्चित केला जाईल, त्यामध्ये घाबरून जाण्याचं कारण नाही. पण ॲज सून ॲज पॉसिबल तुम्हाला कॉलेजला original caste validity certificate provide करावं लागेल. त्यानंतर आहे non creamy layer certificate as required. जे कॅटेगरीचे स्टुडंट असतील, उदाहरणार्थ ओबीसी, एन टी प्रवर्ग, ज्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट लागत असेल त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा ते सर्टिफिकेट घेऊन येणे बंधनकारक आहे.
त्यानंतर आहे डोमासाईल सर्टिफिकेट म्हणजे वय राष्ट्रीयत्व अधिवास प्रमाणपत्र आणि त्यानंतर आहे मॅरेज सर्टिफिकेट. जर जे विद्यार्थिनी लग्न झालेले असतील तर ते विद्यार्थिनींना गॅझेटनुसार मॅरेज सर्टिफिकेट लागणार आहे. आता काही विद्यार्थ्यांना गॅप सर्टिफिकेट सुद्धा गरज आहे, काही विद्यार्थ्यांना डिसॅबिलिटी सर्टिफिकेट सुद्धा गरज आहे. तर त्या विद्यार्थ्यांनी ज्यांना ज्यांना जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट सांगितलेले आहे ते नक्की सोबत घेऊन यावे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पडलेला असेल की सर, B M C G N M दोन हजार पंचवीसचा जो कोर्स आहे हा केव्हापासून सुरू होणार आहे? त्यामध्ये यांनी डायरेक्ट नमूद केलेला आहे, Please note, G N M admission दोन हजार पंचवीस सव्वीस nursing course will start from eighteen August at eight A M. Therefore, final selected candidate should be present in their respective hospital or nursing school from eighteen August. बघा विद्यार्थी मित्रांनो, अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला सकाळी आठ वाजेपासून तुमचा जो जी एन एम चा कोर्स आहे हा चालू होणार आहे. तर नक्कीच जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहे ते अठरा ऑगस्ट सकाळी आठ वाजता तिथे हजर असणे गरजेचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मागे पण सांगलं की जे विद्यार्थी दूरचे असतील त्या विद्यार्थ्यांनी सतरा ऑगस्टलाच मुंबईला पोहोचा, जेणेकरून तुमचा ऍडमिशन किंवा प्रवेश हा रद्द होणार नाही. आता त्यानंतर सुद्धा एक महत्वाची गोष्ट आहे की प्रवेश तुमचा रद्द कोणत्या कारणाने होऊ शकतो. जर तुम्ही अठरा ऑगस्टला अबसेंट राहिले, if candidate remain absent on eighteen August, selection may be treated as cancel. Note, waiting list candidate will be called against absent candidate. बघा, अठरा ऑगस्टला जे विद्यार्थी अबसेंट राहतील त्या विद्यार्थ्यांच्या जागी वेटिंग लिस्टचे जे विद्यार्थी आहेत त्यांना बोलवण्यात येईल आणि त्यांचं ऍडमिशन कन्फर्म करण्यात येईल. So as soon as possible जे विद्यार्थी दूरचे असतील, बीड, जालना, बुलढाणा, जळगाव यासारख्या दूरच्या जिल्ह्यातील असतील, तर त्या विद्यार्थ्यांना मला ते सांगण्याची इच्छा आहे की नक्कीच तुम्ही सतरा ऑगस्ट असो, सोळा ऑगस्ट असो, ॲज सून ॲज पॉसिबल मुंबईला रवाना होऊन जा. मुंबईमध्ये जाताना सोबत तुमच्या विद्यार्थिनींसाठी किंवा तुमच्या मुलीसाठी शक्यतोवर जे काही सामान असतील, कपडे लत्ते वगैरे इतर ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा पॅकअप करून घ्या, कारण अठरा ऑगस्टलाच तुमचं ऍडमिशन जे आहे कन्फर्म होऊन त्यानंतर तुमचं काय होणार आहे, कोर्स चालू होऊन जाणार आहे. त्यानंतर आहे if candidate will be unfit in medical fitness, admission will be cancel. त्यानंतर सुद्धा एक महत्वाची गोष्ट आहे की काही विद्यार्थी मेडिकली फिट नसतात, तर त्या विद्यार्थ्यांना मेडिकली अनफिट जर घोषित केलं तर त्या विद्यार्थ्यांना अपात्र ठरवण्यात येईल, त्यांचा प्रवेश रद्द करण्यात येईल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट आहे की hostel will be provided only after medical fitness. बघा, जे मेडिकल फिटनेसमध्ये पात्र विद्यार्थी असतील त्याच विद्यार्थ्यांना हॉस्टेल सुविधा प्रोव्हाइड करण्यात येईल. साधारणतः ती अठरा ऑगस्टलाच तुम्हाला संध्याकाळीपर्यंत हॉस्टेल सुविधा प्राप्त होऊन जाईल. त्यानंतर आहे जे कॉमन मेरिट लिस्ट आहे किंवा इतर स्टेट मेरिट लिस्ट आहे त्या विद्यार्थ्यांना सुद्धा ही सूचना, समान सूचना दिलेली आहे. तर एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला ही संपूर्ण सूचना सांगितलेली आहे. त्यामध्ये महत्त्वाचे जे पॉइंट आहे ते एकदा परत रिवाइज करून घेऊ. बघा, सर्व विद्यार्थ्यांना ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत आणणे आहे. त्यामध्ये इम्पॉर्टंट जे डॉक्युमेंट आहे ते तुम्ही बघून घ्यावे. त्यानंतर आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सकाळी आठ पासून तुमचा जो जी एन एमचा कोर्स आहे तो चालू होऊन जाईल आणि जे विद्यार्थी या कोर्सला त्या दिवशी प्रेझेंट राहणार नाही ते विद्यार्थी अब्सेंट म्हणून कन्सिडर करण्यात येईल आणि त्याऐवजी वेटिंग लिस्टचे विद्यार्थी त्यामध्ये टाकण्यात येतील आणि जे विद्यार्थी मेडिकली अनफिट म्हणून घोषित करण्यात येईल त्यांचा सुद्धा प्रवेश हा रद्द होऊन जाईल. तर एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो, हे गोष्टी तुम्हाला ध्यानात ठेवणे आहे. आणि त्यात एक आणखी आहे की ते जे विद्यार्थी मेडिकली फिट म्हणून घोषित करण्यात येतील त्यांनाच हॉस्टेल सुविधा प्रोव्हाइड करण्यात येईल. तर एकंदरीत विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या गोष्टी माहीत असणे गरजेचे आहे. आता तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की ॲडमिशन झाल्यानंतर आमचे जे तीन वर्षाचे कोर्स आहे त्यामध्ये फर्स्ट इयर, सेकंड इयर आणि थर्ड इयर हे हार्ड असते का? तर नक्कीच हो, कारण इंग्लिश असो का मराठी असो हार्ड असणारच आहे, कारण नर्सिंग म्हटल्यावर हा मेडिकल सेक्टर आहे. परंतु घाबरून जाण्याचं कारण नाही. विद्यार्थी मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहे first year to third year पर्यंत असणारे इम्पॉर्टंट लाईव्ह व्हिडिओ सिरीज, ज्यामध्ये तुम्हाला फर्स्ट इयरचे इम्पॉर्टंट क्वेश्चन असो, टॉपिक्स असो, डाऊट्स असो किंवा इम्पॉर्टंट नोट्स असो, या सगळ्या बाबी आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करू, ते सुद्धा फ्री. ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला ॲज सून ॲज पॉसिबल आम्ही चांगल्यात चांगले मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न पुन्हा सुद्धा करू. तर विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी हार्दिक अभिनंदन आणि आणखी काही डाऊट असल्यास नक्की तुम्ही व्हॉट्सअप चॅनल ग्रुपशी जॉईन व्हा, जेणेकरून आम्ही तुम्हाला फ्री काउन्सिलिंग देण्याचा प्रयत्न करू. परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.